अमरावतीतील महायुतीचा उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारार्थ उद्या म्हणजे चोवीस एप्रिलला सायन्सकोर मैदानावर केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची सभा होणार आहे. हे मैदान बच्चू कडू यांनी आधीच बुक केलं होतं. असं असताना या ठिकाणी अमित शहांच्या सभेसाठी परवानगी देण्यात आली. मैदानावर अमित शहांच्या सभेची जोरदार तयारी देखील सुरू झाली. परवानगी आम्हाला मग सभा अमित शहांची कशी, असा सवाल करत बच्चू कडू आक्रमक झाले आणि मैदानाच्या परवानगी प्रक्रियेवरून बच्चू कडू आणि पोलिसांमध्ये वाद बघायला मिळाला. नेमकं प्रकरण काय बघूयात या व्हिडिओच्या.
तुम्ही करत आहे, तुम्ही अमित शाह हे सांगता का कायदा तोडायचं काम? कायदा मान्य नाही का? कायदा मान्य, पाय लागू का तुमच्या पाय लागू? म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे. काय वा वा वा, टाळ्या वाजवा रे सगळेजण. वा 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 वा. कायदा सुरक्षेचा प्रश्न निर्माण करतो तुम्ही. कायदा कायदा सुरक्षेचा प्रश्न तुम्ही करत आहे, तुम्ही करत आहे. तुमच्याकडे परवानगी, अमित शहाच्या सभेची परवानगी तुमच्याकडे नाही, माझ्याकडे परवानगी आहे. परवानगी आमच्याकडे आहे. शिंदे साहेब, पाया पडतो तुमच्या. परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे?
आपली परवानगी आतापर्यंत
परवानगी रद्द कशी झाली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी बदल्यावर रद्द कशी केली? तोडताय पाहिजे पाय तुम्ही. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? अमित शाह हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शाह सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचं?
आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत. आपण आलात तरी आंदोलन मुंबईमध्ये भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही? वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना.
सर, आपण दोन मिनिटं साहेब, माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा पाच मिनिटं शांत व्हा.
किती कायदा कायदा काय कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर. आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या, नाही पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ.
नाही, पाणी थोडी तुम्ही तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला? मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ. परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी बदल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केले? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का? कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मान्य नाही का?
सर, कायदा मान्य आहे, कायदा मान्य आहे.
कायदा मान पाया लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का?
नाही मी सरकारी अधिकारी आहे. नाही नाही साहेब, अजिबात नाही. आपण लोक,
हे परवानगी आहे, हे रद्द झाल्याचं पत्र दाखवा.
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो.
तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे. तुम्ही कायदा पायदळी तू आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे.
आपण एक दोन मिनिटं आपण साहेब शांत व्हा, मी आपल्याला समजावून सांगतो, आपण जरा शांत व्हा.
तुम्ही
सर मला बोलू द्या सर, आपली परवानगी सर, सदर परवानगी सर आपली परवानगी आतापर्यंत होती.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? तुम्ही करत आहे. तुमच्याजवळ परवानगी, अमित शहाच्या सभेची परवानगी तुमच्याकडे, माझ्याकडे परवानगी आहे, परवानगी आमच्याकडे आहे. शिंदे साहेब पाया
सर सर तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण. सर ऐका
कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं वागतंय. ही परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा? परवानगी दाखवा. अमित शहा सभा साहेबांची परवानगी दाखवा ना, दाखवा ना.
भाऊ, असं आहे की आपली परवानगी ते प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव, गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत. आम्ही जसं पत्र दिलंय त्यांनी तसं
रद्द करत आहे,
करत आहे
आपल्याला कळवलेलं आहे.
करत आहे.
म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे. काय वा वा वा, टाळ्या वाजवा रे सगळेजण.
भाऊ, मी आपल्याला सांगतो, मी आपल्याला सांगतो भाऊ, ऐकून घ्या.
वा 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 वा, माना लागेल.
माननीय
तुम्हाला परवानगी आहे का तुमची?
परवानगी रद्द करासाठी
माननीय हे बघा,
तुम्ही तुमच्या थांब थांब
क्लॉजेस आहे.
उद्या भाऊ ऐका, नाही ऐकून घ्या भाऊ, मी आपल्याला सांगतो तांत्रिक बाब.
तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला? तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा?
आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही भाऊ, भाऊ आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही.
तुमच्या नाही नाही तुम्ही हे हे हा प्रश्न भाजप भाजपसोबत आम्ही बोललो असतो. तुम्ही कसे बोलताय?
माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या आधी चोवीस तास सर्व सुरक्षेच्या उद्या याच वेळी त्यांची सभा आहे.
तुम्ही कसे बोलताय? गृहमंत्र्याची सुरक्षा इथं निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे. त्यांनी लागन तेवढे ग्राउंड इथं आहे, तिथं घ्यावं, तिथं
भाऊ
दुसऱ्या ग्राउंडवर सुरक्षा नव्हती होऊ
घ्यावं.
भाऊ भाऊ आधी तयारी
शकत काय?
तो त्यांचा विषय आहे, त्या पार्टीचा विषय आहे.
झालेली आहे आणि सुरक्षा हा
त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता?
भाऊ ऐका, माननीय
हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय
उमेदवार म्हणून इक्वल आम्ही.
गृहमंत्र्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी. त्याच्यात अनेक एजन्सीज.
म्हणजे मग आमची परवानगी चुल्यात गेली, आमच्या परवानगीला काही.
तसं नाही दादा, तसं नाही, तसं नाही आहे भाऊ, ऐकून घ्या भाऊ.
मग परवानगीचा टेबल ठेवला कशाला?
नाही, दुसरे एका ना आपण त्यांना दुसरं भाऊ
परवानगीचा टेबल ठेवला कशाला तुम्ही? आम्हाला परवानगी भेटली ना साहेब, वाचा ना, हे
भाऊ मी वाचले ते
अरे एक मिनिट, एक मिनिट भाऊ, अजून
वाचा ना परवानगी.
वाचलंय भाऊ मी ते परवानगी आहे ना.
हे परवानगी नाही का?
मी आपल्याला काय सांगतो, माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव, सुरक्षेच्या कारणास्तव आपल्याला नाही नाही परवानगीबद्दल मी बोलत नाही, नाही मी असं बोलणार नाही भाऊ.
मग आमची परवानगी असताना आम्हाला येऊ का नाही देत? त्यांना परवानगीची गरज नाही. हा असं म्हणा, हो असं म्हणा, असं असं परवानगीची त्यांना गरज नाही.
अनेक प्रकारच्या अनेक प्रकारच्या एजन्सी.
वा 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 वा.